हे सगळं माजी आमदार दीपक साळुंखे हे भाजपमध्ये प्रवेश मिळवायच्या प्रयत्नात आहेत आणि मग काही करून मी नगरपालिका जिंकून आणली का नाही दाखवायसाठी पालकमंत्री जयकुमार गोरेंना हाताला धरून हे सगळं घडतंय. भीती घेतली म्हणायचे का मला उद्ध्वस्त करून टाकायचं ठरवलं हेच कळायचं तयार.
सांगोला नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये चुरस निर्माण झालेली आहे. सांगोल्याचे शिवसेनेचे माजी आमदार शहाजी बापू पाटील यांचे उमेदवार आनंदा माने आणि भाजपचे उमेदवार मारुती बनकर यांच्यामध्ये मोठी चुरस असतानाच निवडणुकीच्या एक दिवस अगोदर शिवसेनेचे माजी आमदार शहाजी बापू पाटील यांच्या सांगोल्यातील कार्यालयावर छापेमारी करण्यात आलेली आहे. नेमकी कशाची छापेमारी केली, कशी झाडाझडती घेतली, यासाठी बोलण्यासाठी माझ्यासोबत आमदार शहाजी बापू पाटील आहेत. बापू, काय नेमका प्रकार घडला? तुम्ही त्या कार्यालयामध्ये रात्री उपस्थित होता.
काल सांगोल्याच्या नगरपालिकेच्या निवडणुकीत शिवसेनेची शेवटची जाहीर सभा झाली. सभेला ऐतिहासिक असा प्रचंड प्रतिसाद मिळाला, जो व्यक्तिगत मला सुद्धा एवढा अपेक्षित नव्हता. आणि सभा करून मी माझ्या ऑफिस कार्यालयात गेलो, थोडं ब दमलो होतो, अर्धाभर तास शांत बसून घराकडे जाऊ विचार करत होतो. तेवढ्यात साध्या ड्रेसवर काही पोलीस आत धडाधडा घुसले. सगळं माझं ऑफिस लॉक केलं. ऑफिसमध्ये पत्रकारही काय बसले होते, काय तुमच्या टी व्ही चॅनलचेही पत्रकार होते, या सगळ्यांनाच तिथे जेरबंद केलं आणि जवळजवळ अडीच तीन तास चार तास आम्हाला सोडलं नाही बाहेर. मी त्यांना सांगतो काय तपासा, कपाट बिपाट पाट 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 काय तुमचं करायचं करा, मला जाऊ दे, मला नऊ साडे नऊला गोळ्या खायच्या असते, त्या जेवणा अगोदरच्या तीन गोळ्या येत्या आणि जेवण करून परत साडे नऊ दहा गोळ्या येत्या, तरी उशीर झाला. हे वाईट घडलं एवढंच. काय आता बोलायचं, असल्या बोलायचं तर काय. आणि वाईट हे माझी सत्ता असून घडत, महायुती सत्ता आहे, मी शिवसेनेचा उपनेता आहे, आमचे उपमुख्यमंत्री आहेत, तसं कळत नकळत मुख्यमंत्री बी आमचे आहेत आणि हे घडत आहे माझ्यावर.
कुठेतरी भीती घेतली, धास्ती घेतली तुमची सगळी?
आता भीती घेतली म्हणायचे का मला उद्ध्वस्त करून टाकायचं ठरवलं हेच कळायचं तयार. काय समजायचं राजकारण.
काल मुख्यमंत्र्यांची सभा झाल्याने रात्री तुमच्या कार्यालयावरती धाड पडली.
मला वाटत नाही मुख्यमंत्री साहेबांचा यात काय संबंध असेल, नसेल, नाही, जवळजवळ शंभर टक्के नाही. हे सगळं माजी आमदार दीपक साळुंखे हे भाजपमध्ये प्रवेश मिळवायच्या प्रयत्नात आहेत आणि मग काही करून मी नगरपालिका जिंकून आणली का नाही दाखवायसाठी पालकमंत्री जयकुमार गोरेंना हाताला धरून हे सगळं घडतंय ह्या मतापर्यंत मी व्यक्तिशः आलोय. हा काय माझा त्या दोघांवर आरोप नाही, पण ती कुठं तर त्यांनी वर वचन दिलं ते सांगोला सुपडा साफ करून बापूचा आम्ही निवडून आणतो आणि आता त्यांना पराभव दिसायला लागल्यामुळे घडत असावं असं वाटतंय.
कुणीकडे सगळं राजकारण चाललंय, सांगोल्याचं असेल, महाराष्ट्रात असेल, तुम्ही एवढे मोठे ज्येष्ठ नेते आहात, तुमच्या बाबतचं असेल घडत असेल तर काय राजकारणातून संपवायचा हा कट असू शकतो किंवा
हे असं एक एक माणूस राजकारणात संपत आहे. मी काय लय चांगला स्वतःला समजत नाही, पण निश्चितपणे एवढं सांगतो, एक चाळीस पन्नास वर्ष चळवळीत काम केलेल्या माझ्यासारख्या माणसाचा महायुतीला फायदा, तोटा तर अजिबात काय होणार नाही. उद्या लोकसभा येणार त्या दोन अडीच वर्ष काय लोकांसमोर आता जायचं, कशी मतं मागाय. दोन निवड मी फक्त सांगोला तालुका सांगोला तालुका बघून मी तीन तालुका चार तालुका सोलापूर जिल्ह्याचं दोन निवडणुका हाताळल्यात. आणि जे साक्षीदार जयकुमार गोरे बी आहेत आणि रणजितसिंह नाईक निंबाळकर आहेत. तुम्ही पत्रकार, तुम्ही आठवा सगळ्या निवडणुका. ही जयकुमार गोरे रणजित दादा निंबाळकर काँग्रेसमध्ये होती, त्यांना कन्व्हर्ट भाजपमध्ये करण्यास आम्ही हातभार, मी सदाभाऊ खोत आहे, ही काय लाजून ठेवते या समोर म्हणा फडणवीस साहेबांच्या, तुम्ही कशामुळं आला ही चंद्रकांत दादा सांगा सगळं. काय काय चाललंय काय समजाय तयार नाही.
आता तुम्ही म्हणाला की खरंच मी आता उद्विग्न झालोय, मला सगळा कंटाळा आलाय, सगळं सोडून शांत बसावं वाटतं घरी.
वय सत्तर सुरू आहे, आजार एवढा गंभीर, हे कशासाठी आता करायचं, कुणासाठी करायचं, ज्यांच्यासाठी करतोय तीच मला जर असे त्रास द्यायला लागले तर मी हमाली करायच्याच कायसाठी? काय मग रोजगार आहे ह्यांचा गडीबिडी आहे. शांत घरात बसलो तरी ह्यांना कळलं सोलापूर जिल्हा काही सोलापूर जिल्हा हे सहन करणार जयकुमार गोरे वागणं फार चुकायला लागले. ती हुरळून जातो, हुरळून जाते, हुराळी मेंढीत लागले लांडग्या पाठीमाग, तसंही जयाभाऊ होऊन बसलं. सल्लागार झाला दीपक साळुंके, सगळ्या जिल्ह्याच बिघडून टाकायला लागले. काय याला अर्थ आहे राजकारणात?
एकनाथ शिंदे साहेबांबरोबर काही बोलणं तुमचं झालं, माहिती मिळेल त्यांना?
शिंदे साहेबांना मी संपर्क केला नाही, मी सरळ इकडं मुख्यमंत्री साहेबांना संपर्क करण्याचा प्रयत्न केला, तिथेही माझा काही संपर्क झाला नाही. पण नाव सांगत नाही, भाजपच्या एक दोन लोकांना मी फोन केले की बरोबर नाही, तुम्ही बघा जयाभाऊंना समजावून सांगा. मी आज काल वेळ झाला होता सगळा, उभं रात्री शिंदे साहेब दौऱ्या व्हायचे लोक कोण गावणार ते कशाला मी प्रयत्न केला नाही, करणार बी नाही, करू दे त्यांना काय करायचं.
अं, संतोष बांग
आम्ही लय सत्ता बघितले, असा एक मुख्यमंत्री नाही ज्या मुख्यमंत्र्या वर्षा बंगल्यावर शहाजी पाटलांनी मुक्काम केला. घ्या म्हणावं जाऊ पवार साहेबाची बाईट, पवार साहेबाच्या गाडीत किती बसलो, सुषमा शिंदे साहेबाच्या गाडीत किती बसलो, आयुष्यांच्या बरोबर यांच्या ताटा जेवून ही बाहेर बैठक करताना ते आज जाऊन आम्ही त्यांच्या बायकांकडे भूक लागली जेवायच्या म्हणणे होतं. हे नवीनच का चाललंय, काय सत्ता काय जाई त्याला किळसवाणी, हे काय चांगलं नाही.
हे होते हे होते शहाजी बापू पाटील. खरोखरच चांगल्या माणसाला राजकारणातून संपवण्याचा हा डाव असल्याचा आरोप देखील शहाजी बापू पाटील यांनी केला आहे.